Thane महानगरपालिकेचा कारभार ज्या ठिकाणून चालवला जातो ती म्हणजे ठाणे महानगरपालिकेची इमारत. आता या मुख्य इमारतीमध्ये आपण आहोत. बघू शकतो की संपूर्ण ठाणे महानगरपालिकेची इमारत आहे. जी प्लस फोर अशी पूर्ण महानगरपालिकेची इमारत आहे. या संपूर्ण इमारतीमधून ठाणेचा पूर्ण कारभार चालवला जातो. आणि आता मी ठाणे महानगरपालिकेचे कार्यालयाचे प्रमुख आयुक्त आहेत त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर हे ठाणे महानगरपालिकेचं आयुक्तांचं कार्यालय आहे. आणि ही या ठिकाणी अनेक मंत्री असतील, नागरिक असतील, खासदार असतील, आमदार असतील, माजी नगरसेवक असतील किंवा ठाण्यातले विविध नागरिक हे भेट देत असतात. मात्र या संपूर्ण येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची सुरक्षितता ही धोक्यामध्ये आहे. बघू शकतो की हे फायर सेफ्टी किट आहे. या ठिकाणी आग लागल्यानंतर तात्काळ आग विझवण्यासाठी या यंत्राचा वापर केला जातो. बऱ्याचदा जे कर्मचारी असतील किंवा नागरिक असतील या संदर्भात महापालिकेमार्फतच लोकांना सांगितलं जातं ही सेफ्टी किट कसं वापरायचं. मात्र बघायला गेलं तर या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेच्या जे सेफ्टी किट आहे त्याची मुदत ही संपलेली आपल्याला पाहायला मिळते. पाचव्या महिन्यामध्येच हे किट पूर्ण संपलेलं आहे आणि एखादी दुर्घटना घडली तर या यंत्राचा वापर होईल का, नाही होणार. आणि ह्या ठिकाणी येणाऱ्या हजारो नागरिकांची सुरक्षितता ही धोक्यावर धोक्यावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. बघू शकतो की या ठिकाणी हे फायर सेफ्टी किट आहे, याची मुदत संपलेली आहे आणि आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेरच हा संपूर्ण कारभार चालला जातो आणि त्याच आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेर ही सेफ्टी किटची मुदत संपलेली, त्यामुळे हे संपूर्ण ठाणे जर आयुक्तांच्या कार्यालयाबाहेरच अशी अवस्था असेल किंवा महापालिकेच्या कार्यालयामध्येच अशी अवस्था असेल तर ठाण्यातील इतर भागाची किंवा ठाणेकरांची सुरक्षितता किती धोक्यात आहे आपण हे बघू शकतो. हा दुसरा एक सेफ्टी किट आहे, इथं सुद्धा तारीख आपण बघू शकतो की चार पाच दोन हजार तेवीस ला हा बसवला आहे आणि तीन पाच दोन हजार पंचवीसला याची एक्सपायरी डेट होती आणि जवळपास पाचव्या महिन्यामध्ये हा संपलेला आहे, तरीसुद्धा या ठिकाणी याचं कुठलंही नियंत्रण ठाणे महानगरपालिकेचं नाही आणि संपूर्ण गोंधळाचा कारभार ठाणे महानगरपालिकेचा आपल्याला पाहायला मिळतो. अनेक नागरिक या ठिकाणी भेट देत असतात, अनेक आमदार येत असतात, खासदार येत असतात, त्या सर्वांची सुरक्षितता धोक्यावरती. आणि ही मुख्य म्हणजे ज्या ठाणे महानगरपालिकेतून पूर्ण ठाण्याचा कारभार चालला जातो त्याच ठिकाणी असा भोंगळ कारभार आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आता आयुक्त या ठिकाणी या ज्या ज्याला कोणाला एक कंत्राट दिलं त्याच्यावर कारवाई करणार का किंवा लोकांच्या सुरक्षिततेसंदर्भात काही मोठं पाऊल उचलतील का, पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कालसुद्धा गोव्यामध्ये एक ठिकाणी आग लागली आणि ही पंचवीस लोकांचा जीव यामध्ये गेला. अनेक कर्मचारी असतील किंवा नागरिक असतील या ठिकाणी भेट देत असतात, त्यांची संपूर्ण लोकांची सुरक्षितता ही वाऱ्यावर आहे का? स्मार्ट सिटी म्हणलं जाणारं ठाण्याची सुरक्षितता ही वाऱ्यावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अजिंक्यसह Mihira Dhakane, T V nine Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.